अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, प्रज्ञाच मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. मिस्टरांची प्रगती होत नाही, मिस्टर खूप चिडचिड करतात, कामामध्ये यश येत नाही, त्याचबरोबर घरामध्ये दोघांचं पटत नाही आणि घरामध्ये एकंदरीत वातावरण खूप खराब आहे, भांडणं होतात, चिडचिड होते, दूषित वातावरण होतं. मिस्टर घरामध्ये आले की भांडणं सुरू होतात आणि मिस्टर घराच्या बाहेर गेले की घरामध्ये चिडचिड होते. अशा अनेक समस्यांना महिलेला सामोरे जावं लागतं. आणि त्याचबरोबर एखाद्या वेळेस असंही होतं की आपले मिस्टर काहीतरी एखादं काम हाती घेतात, पण ते कामच त्यांचं पूर्ण होत नाही, ते काम त्यांच्या हातातून निघून जातं किंवा काहीतरी एखादं प्लॅनिंग केलेलं असतो, एखादा व्यवसाय सुरुवात केलेली असती, परंतु व्यवसाय शेवटच्या टोकापर्यंत जात नाही. मग अशा वेळेस स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची आहे याबद्दल मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. सेवा अतिशय सोपी आहे, प्रभावीशील आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही सेवा तुम्हाला श्रद्धेने विश्वासाने करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये खूपच भांडणं होत असतील किंवा मिस्टरांची काहीच प्रगती होत नसेल तर एकदा तुमच्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. वर्षातून सात करायला हवे, पण जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही एक तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. याचं जर पारायण आपण केलं, ह्या ग्रंथाचं पारायण जर केलं तर अशक्य ही गोष्ट शक्य होतात. जर तुम्ही नवीन सेवेकरी असाल आणि तुम्हाला स्वामी सेवेबद्दल काहीच माहिती नसेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा, म्हणजे मी आता जी सेवा सांगणार आहे ती सेवा सांगून तुम्ही अनुभव घेऊ शकता. तुमचं घरातलं वातावरण खूप प्रसन्न राहील, तुमच्या मिस्टरांचा जो स्वभाव आहे, चिडचिडपणा आहे तर तो कमी होईल, तुमच्या दोघांचं सूत्र जुळेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही सुखाने समाधानी संसाराला सुरुवात करणार आहात. तर याच्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींना शरण जायचं आहे. जेव्हा आपण स्वामींना शरण जातो तेव्हा स्वामी महाराज आपल्याला त्यांच्या खुशीत घेत असतात आणि जेव्हा स्वामी महाराज खुशीत घेतात तेव्हा आपल्या असंख्य अडचणी सुटतात. त्रिकालवादी सत्य आहे. तुम्ही अनेक स्वामी सेवकरांना जाऊन भेटा, अनेक तुम्हाला असे अनुभव सांगाय ऐकायला मिळतील की अंगावर अक्षरशः काटा राहील. असे माझे सुद्धा अनेक अनुभव आहेत, पण ते मला सांगण्याची हिंमत होत नाही म्हणून मी तुमच्यासोबत ते कधी शेअर करत नाही. पण तुम्ही खरं सांगते, आज जी तुमच्यासमोर मी उभी आहे तर ते फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांमुळेच आहे. माझे सगळं काही माझे स्वामी महाराज आहेत आणि तुम्ही स्वामी सेवेकरी व्हावा एक हा उद्देश ठेवून मी छोटासा यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, जेणेकरून मी ज्या केलेल्या सेवा आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि तुमचंसुद्धा आयुष्य हे आनंदी, सुखकर आणि स्वामीमय व्हावं हा एकमेव माझा उद्देश आहे. तर मैत्रिणींनो, चला जास्त वेळ न घेता मी तुम्हाला आता सेवा सांगणार आहे. याच्यासाठी जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल कोणता तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो पूर्ण लिहून देणारच आहे. तुम्ही तिथे वाचून किंवा एखाद्या कागदावर लिहून ठेवू शकता आणि मग म्हणू शकता.
तर काय करायचं आहे, मिस्टरांची प्रगती होण्यासाठी, त्यांना त्यांचा स्वभाव चिडचिड आहे तर तो कमी करण्यासाठी आणि एकमेकांचं प्रेम वाढवण्यासाठी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणायचा आहे. हा जर तुम्हाला मिळत नसेल तर यूट्यूब चॅनल लावून द्या, सकाळ संध्याकाळ घरामध्ये तारक मंत्र लावा, खूप छान रिझल्ट तारक मंत्राचा येतो. आता त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टक आहे दोन नंबरचं, अतिशय प्रभावी ही सेवा आहे, तुम्ही करून बघा आणि मग विश्वास ठेवा. मी स्वतः हे करते म्हणून मी तुम्हाला सांगते. त्यातून पाणी येतं आणि जेव्हा असं म्हणतात ना की आपल्या अश्रू महाराजांसमोर व्हायला सुरुवात होतात तेव्हा आपल्या भावना महाराजांपर्यंत पोहोचतात. तर जेव्हा तुम्ही कोणतीही सेवा करता तेव्हा विश्वासाने, श्रद्धेने आणि स्वामी महाराज साक्षात तुमच्या समोर बसलेले आहेत असं वर्गीकरण करायचं आहे, वर्णन करायचं आहे आणि मग या सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवेमध्ये सर्वात प्रथम आहे तारक मंत्रांची सेवा आपल्याला करायची आहे. तारक मंत्र अतिशय प्रभावी आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ अष्टक. आता जर तुमच्याकडे श्री स्वामी समर्थ अष्टक नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला ते पूर्ण लिहून देणार आहे, ते म्हणत सुद्धा तुम्ही महाराजांसमोर बसून म्हणू शकता. ह्या एका सेवेमुळे तुमचं आयुष्य बदलू शकतं. ह्या एका सेवेमुळे तुमच्यामध्ये आणि तुमच्या मिस्टरांमध्ये प्रेम वाढू शकतं. ह्या एका सेवेमुळे तुमच्या मिस्टरांचा स्वभाव चिडचिड होईल, त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ होईल, त्यांच्या प्रत्येक कामामध्ये त्यांना यश यायला सुरुवात जाईल झालेली असेल. कारण की जेव्हा मिस्टरांची यश सॉरी मिस्टरांची प्रगती होते तेव्हा दोघंही नवरा बायको खूप खुश असतात आणि आपला संसार सुखाचा होण्यासाठी मिस्टरांना दीर्घायुष्य असणं महत्त्वाचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिस्टरांच्या प्रत्येक कामामध्ये यश येणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थांच्या महाराजांच्या समोर बसून पाच मिनिटाची सेवा आहे, तुम्ही करून बघा आणि मग अनुभव घ्या. आणि तुम्हाला जसा वेळ मिळेल तसं, मी असं म्हणत नाही की तुम्हाला हे बंधनच आहे, पण जसं वेळ मिळेल तसं तुम्ही अकरा माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. जेव्हा आपण जप करतो तेव्हा स्वामी महाराज आपल्याला मनापासून जपतात. अतिशय छोटी सेवा होती जी मला तुमच्यासोबत आज शेअर करायची होती. मी खरं सांगते मैत्रिणी, तुम्ही फक्त महिनाभर श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणायला सुरुवात करा, तुमच्या घरामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसून येईल आणि तुम्ही महाराजांना कधीही सोडणार नाहीत. इतकं प्रभावीशील अशी ही सेवा आहे, तुम्ही नक्की करा. झाली छोटी सेवा होती जी मला महाराजांच्या चरणी रुजू करायची आहे, तर झाली छोटीशी सेवा माझ्या चरणी रुजू करते आणि तुमची सर्वांची रजा घेते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.